हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि संपूर्ण जे आहे ते अंबे माताचं सगळेजण श्रद्धा भावाने ते विसर्जन करत आहेत. तर भैयासाहेब इंदिसे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल सर, नऊ दिवस आईची सेवा केल्यानंतर आता आई माऊलीला निरोप द्यायचा, काय साकडं घालायचं?
या ह्या वर्षी संपूर्ण दहा दिवस गरबा रसिक आणि गरबेचा आनंद लुट लुटला. म्हणजे पहिल्यांदाच अकराव्या दिवशी दसरा आला. कधीतरी नवव्या दिवशी येतो, कधी कधीतरी दहाव्या दिवशी दसरा येतो, पण या वर्षी अकराव्या दिवशी दसरा आला. दहा दिवस गरबा रसिकांनी गरबेचा आनंद घेतला. दहा दिवस एकदम प्रसन्न वातावरणात देवीचा जागर गोंधळ बिंधळ ज्या ज्या पद्धतीने देवीची सेवा करता येईल त्या त्या पद्धतीने आमच्या शास्त्रीनगर महिला मंडळ या मंडळाने देवीचा चांगली सेवा केलेली आहे.
आणि प्रत्येक वेळी काही उपक्रम असतात महिलांसाठी किंवा तिथे डान्स करणाऱ्या लोकांसाठी, त्याबद्दल काय सांगाल?
या वर्षी पावसाने धीर धरला नव्हता, पण नाचणाऱ्यांनी धीर सोडला नव्हता. पावसातही लोक नाचत होते. फक्त एवढंच आहे की आम्ही जे स्पर्धा वगैरे ठेवल्या होत्या, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन वगैरे महिलांसाठी, काही संगीत खुर्ची, काही अन्य वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही काही गेम्स लावले होते, ते पावसाअभावी आम्हाला घेता आले.
आई माऊली समोर काय साकडं घालाल?
आई माऊली समोर एवढं साकार झाले की राज्यात जो पावसाने हाहाकार केलेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत, या शेतकऱ्यांना कुठेतरी एक चांगले सुखाचे दिवस येवो ही आई माऊलीच्या कृपा.
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की पावसात पावसामुळे जे आहे संपूर्ण जे महाराष्ट्र आहे ते हादरलंय आणि त्याच्यामुळे इंदिसे साहेबांनी सुद्धा जे आहे ते साकडा देवीकडे हेच मागितलं आहे की जे पावसाचं जे सावट आहे ते देवी सगळ्यांसमोर काढेल आणि नक्कीच या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जे आहे बळीराजा हा सुखात राहील. आणि त्याचबरोबर आपण आता पाहतोय की जी शास्त्रीनगरची देवी आहे तिचं आता विसर्जन होत आहे. शास्त्रीनगरची आई माऊली आहे तिथं तो विसर्जनासाठी सगळे जे मंडळ सगळे सगळे जे आईचे अनुयायी आहेत ते सज्ज झालेले आहे. शेवटचं आई माऊलीला निरोप देऊन इथे जे आहे आता विसर्जन होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यंदा जे नवरात्री आहे ती नऊ दिवसाची नव्हती, ती दहा दिवसाची आणि अकराव्या दिवशी जे आहे तो दसरा आला आणि त्याच्यानंतरच एकच प्रत्येक वर्षी जे आहे ते देवी भक्तांची सगळीकडे एक लगबग असते की जेव्हा नऊ दिवसासाठी देवी माता आपल्याकडे विराजमान होईल त्याच्यानंतर मग देवीचं सगळी सेवा करणं म्हणा किंवा आहे ते देवीला निरोप देत आहे. सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मनोभावे देवीची दहा दिवस जे आहे सेवा केलेली आहे आणि आता देवीला तो शेवटचा निरोप देत आहेत सगळेच जण.